आज आपण दोडक्याची भरून दोडका करणार आहोत. त्यासाठी एक दोडका घेतलेला आहे मी, टॅमॅटो घेतलेला आहे, अर्धा टॅमॅटो आहे, कोथिंबीर आहे, कढीपत्ता फोडणीसाठी आहे, लसूण घेतलेला आहे, शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे चवीपुरतं, फोडणीला जिरे घेतलेले आहे, हळद घेतलेली आहे आणि काळं तिखट घेतलेलं आहे. आलं लसूणची पेस्ट एक घेणार आहे. ते मी ठेवलेलं नाही आहे इथं, फोडणीच्या वेळेस दाखवते तुम्हाला. तर आपण आता सध्याला ह्याची दोडक्याची लेस काढून घेऊ आणि आपण जसं भरून वांगं करतो ना तसा हा दोडका आपण करणार आहोत. तर मी ह्याची लेस वगैरे काढून घेते. मी शिरा वगैरे काढून घेतलेले आहेत. अशा एवढ्या इंचाच्या तुकडे करायचे, आपण भरून दोडका करणार आहोत. त्यामुळं दोन माणसांसाठी जेवण बनवते मी, भाजी बनवते. हे मध्ये असे चिरा करून घ्यायच्या, हो का, हे अशा पाण्यात टाकून धुवून घेतला मी दोडका. हे असं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, मिक्सरचं जार, त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे मी, हळद टाकलेलं आहे, त्याच्यात हळद टाकलेली आहे, थोडं काळं तिखट टाकणार आहे का की फोडणीला थोडं लागणार आहे ना, त्यामुळे मीठ टाकते मी आपल्या अंदाजानुसार, कोथिंबीर टाकते मी आणि थोडे लसूण टाकून घेऊ, फोडणीला थोडे ठेवलेले आहेत. आता हे सर्व साहित्य मी वाटून घेते मिक्सरमध्ये. वाटण तयार आहे आपण. आता हे आपण दोडक्यात भरून घेऊ. असं पाण्यात दोडकं टाकलं होतं ना, जे चार भाग केलेले आहेत ना ते त्याच्यामध्ये भरून घेऊ असं. हे बघा, असं व्यवस्थित अगदी खालपर्यंत भरायचं व्यवस्थित दोडका, म्हणजे चव छान येते त्याला. मी सहसा तांबडं तिखट वापरतच नाही जास्त करून भाज्यांना. दोडका स्वच्छ धुवून कपड्याने पुसून घेतला तर त्याच्या शिरा मी काढलेल्या आहेत व्यवस्थित, चार भाग तुकडे केलेले आहेत. दोन माणसांचा स्वयंपाक आहे त्यामुळं एकच दोडका घेतलेला आहे. झाला आपला. आता चला आपण फोडणीची तयारी करून घेऊ. कढई ठेवलेली आहे तापायला, तेल चांगलं तापलेलं आहे, त्याच्यात आपण लसूण टाकून घेऊ.
जिरे जे घेतले होते ते टाकून घेऊ. जिऱ्याची फोडणी देणार आहोत. कढीपत्ता टाकून घेऊ. टॅमॅटो टाकून घेऊ आता. आलं लसूण पेस्ट टाकून घेऊ आपण एक चमचा आता त्याच्यामध्ये. चांगलं परतू याला व्यवस्थित. टोमॅटो बारीक होतो. टोमॅटो बारीक झालेला आहे मस्तपैकी. कोण कोण हरभऱ्याची डाळ टाकून दोडका करतो, पण मी सहसा भरूनच करते, मला भरूनच आवडतो जास्त. आणि आपण जे काळं तिखट थोडं ठेवलं होतं ना ते टाकून घेऊ. अगदी मस्त, अगदी छान झालेला आहे. आता जो आपण दोडका हे केलेला आहे ते टाकून घेऊ सगळं. गरम पाणी टाकायचं आहे आपल्याला. मी थोडं गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. त्याच्यावर आपण झाकण ठेवूया 5 मिनिटासाठी. 5 मिनिटांनी मग गरम पाणी होतो. 5 मिनिटं झालेली आहे. वा वा, खूप सुंदर, खूप छान कलर आलाय. एकदा परतून घेऊ व्यवस्थित. वास पण खूप छान सुटलेला आहे. आता ह्याच्यातमध्ये आपण जे मिक्सरमध्ये थोडंफार वाटण राहिलेलं, वाटीला चिटकलेलं ते सगळं आपण टाकून घेऊ ह्याच्यामध्ये. आता गरम पाणी होतो. पाणी वरती आहे, गरम पाणी शिजायला पाहिजे ना दोडका. तसं वाफेवर शिजलेला आहे, त्यामुळे थोडं 1-2 उकळी आले की बंद करून टाकू आपण. अगदी छान. खाली चिकटला असेल तर. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कोण नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा. भरून दोडका तयार आहे आपला. 1-2 उकळी येऊन देऊ आणि मग बंद करू. असा दोडका तुम्ही एकदा करून बघा, खूप छान लागतो भरून दोडका. तयार आहे आपली दोडक्याची भाजी. त्याच्यावर जरा कोथिंबीर भरली मी. ही भाताबरोबर खाऊ शकतो आपण, चपातीबरोबर खाऊ शकतो. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नक्की ही रेसिपी करून बघा.